राज्य शासनाच्या इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच एस टी महामंडळाच्या सुमारे त्र्याऐंशी हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याचं वेतन गणेशोत्सवापूर्वी देण्यात येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. सामान्यतः एस टी कर्मचाऱ्यांचा पगार दरमहा सात ते दहा तारखेपर्यंत दिला जातो. मात्र यंदा गणेशोत्सव ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस आल्यामुळे कर्मचाऱ्यांचा उत्सवाचा आनंद कमी होऊ नये म्हणून शासनाकडे विशेष विनंती करण्यात आली होती. यानुसार राज्य सरकारनं विविध सवलतींच्या प्रतिपूर्तीसाठीची रक्कम आगाऊ देण्यास मान्यता दिली असून पंचवीस ऑगस्ट रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वेतन जमा होईल. आपले सण उत्सव बाजूला ठेवून सर्वसामान्य प्रवासी जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र राबणाऱ्या एस टी कर्मचाऱ्यांना यंदाचा गणेशोत्सव उत्साहात आणि आनंदात साजरा करता यावा हीच सरकारची भूमिका आहे, असं मंत्री सरनाईक यांनी सांगितलं. दरम्यान त्यांनी एस टीच्या सर्व अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छाही दिल्या.